कणकवली तालुक्यातील कासार्डे तर्फेवाडी येथील युवती कस्तुरी चंद्रकांत पाताडे हिच्या मृत्यूला कणकवली येथील डॉक्टर नागवेकर हॉस्पिटलमधील चुकीची उपचार पद्धती जबाबदार असल्याचा गंभीर आरोप कासार्डे आणि कासार्डे तालुक्यातील नागरिकांनी केला असून संबंधित डॉक्टरांवर महाराष्ट्र नर्सिंग होम नियम दोन हजार एक नुसार कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे कासार्डे ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई, माजी बांधकाम सभापती रवींद्र जठार, कलाकार मानधन समिती अध्यक्ष संतोष कानडे, कणकवली पंचायत समिती सभापती दिलीप तळेकर, माजी उपसभापती प्रकाश पारकर, माजी सरपंच संतोष पारकर, कासार्डे सरपंच निशा नकाशे, उपसरपंच गणेश पाताडे, संजय पाताडे, माजी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष श्रीरंग पाताडे, ग्रामपंचायत सदस्य जान्हवी बंड, सहदेव खाडिये, श्रीपत पाताडे, नामदेव पाताडे, वारगाव सरपंच नाना शेटिये, दीपक सावंत, प्रणील शेटिये यांच्यासह पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. कासार्डे ग्रामस्थांनी अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनानुसार कस्तुरी पाताडे हिला उपचारासाठी कणकवली येथील डॉक्टर नागवेकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं. मात्र उपचारादरम्यान तिची प्रकृती अधिकच बिघडल्यानं तिला कोल्हापूर इथं हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा मृत्यू डॉक्टरांच्या चुकीच्या उपचारांमुळे झाला असल्याचं नातेवाईक आणि ग्रामस्थांनी म्हटलंय. या घटनेनंतर संतप्त कासार्डे ग्रामस्थ माहिती घेण्यासाठी कणकवली इथं आले असता डॉक्टर नागवेकर यांच्या पत्नी कीर्ती नागवेकर यांनी ग्रामस्थांची धक्काबुक्की केली. तसंच नागरिकांना चप्पल काढून मारण्याचा प्रयत्न देखील केला असा आरोप या निवेदनात करण्यात आलाय. मृताच्या नातेवाईकांना सांत्वन देण्याऐवजी डॉक्टरांनी उर्मट वर्तन केल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड संताप उसळलाय.